अक्षर गट 3 मधील ही नवीन अक्षरं व अक्षर गट 1 व 2 मधील ही जुनी अक्षरं वापरून आपण असे नवीन बरेचसे शब्द तयार केले. आता हे जरा नवीन शब्द वापरून सोबतच हे जुने शब्द वापरून आपण काही वाक्य तयार करणार आहोत. अक्षर गट 3 मधील हे शब्द जसे आपण टप्प्याटप्प्याने बघत आहोत त्याच पद्धतीनं त्यापासून तयार होणारी वाक्य देखील टप्प्याटप्प्याने बघणार आहोत. वाक्य खूप तयार होत आहेत, त्यामुळे वाक्य देखील 5 ते 6 भागात आपण पाहणार आहोत. हा वाक्यांचा पहिला भाग आता आपण बघूयात. तुम्ही देखील मुलांना याच क्रमाने शब्द आणि वाक्य घ्या. या वाक्यांचे वाचन आता आपण करूयात. रित्वी सोबत सगळेजण ही वाक्य वाचा. रित्वी वाच.
सई नमन कर.
सई नमन कर.
सई नमन कर.
सई नमन कर.
रमा
रमा पपई काप.
पपई काप. रमा पपई काप.
रमा पपई काप.
परी ऊस बघ.
परी ऊस बघ.
परी ऊस बघ.
परी ऊस बघ.
उमा
उमा
कप बघ.
कप बघ.
उमा कप बघ.
उमा कप बघ.
मीनला
मीनला आई आली.
आई आली. मीनल आई आली.
मीनल आई आली.
रमा
रमा
सनई बघ.
सनई बघ.
रमा सनई बघ.
रमा सनई बघ.
मीनल घरात बस.
मीनल घरात बस.
मीनल घरात बस.
मीनल घरात बस.
परी तबला बघ.
परी तबला बघ.
परी तबला बघ.
परी तबला बघ.
समीर परत आला.
समीर परत आला.
समीर परत आला.
समीर परत आला.
सलीम
सलीम
घरात आला.
घरात आला.
घरात आला.
सलीम घरात आला.
सलीम इमारत बघ.
सलीम इमारत बघ.
सलीम इमारत बघ.
सलीम इमारत बघ.
उमा समई बघ.
उमा समई बघ.
उमा समई बघ.
उमा समई बघ.
छान.